संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपींपैकी कृष्णा आंधळे हा ग्रामपंचायत सदस्य होता, म्हणजे तो एक लोकप्रतिनिधी होता. कृष्णा आंधळेविषयी माहिती घेतली असता कृष्णा आंधळे संभाजीनगरमध्ये पोलीस भरतीची देखील तयारी करत होता. मात्र भाईगिरी करण्याची त्याची आवड त्याला पुन्हा गावाकडे घेऊन आली. तो मैदवाडी ग्रामपंचायतचा बिनविरोध सदस्य झाला होता. यानंतरच तो इतर गावचे राजकीय पुढारी, गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांच्या संपर्कात आला. याच दरम्यान तो सुदर्शन घुलेच्याही संपर्कात आला. कृष्णा आंधळेवर आधीही गुन्हे दाखल आहेत. आधीच्याच तीनशे सातच्या गुन्ह्यात तो फरार होता, तरीही तो मोकाट फिरत होता. तोच कृष्णा आंधळे आता संतोष देशमुख खून प्रकरणात फरार आहे. कृष्णा आंधळेला अद्यापही पोलीस पकडू शकलेले नाहीत. त्यामुळे सर्व आरोपी पकडले गेले असताना कृष्णा आंधळे सापडत नसल्याने पोलिसांवर देखील संशय व्यक्त केला जातोय. त्याच कृष्णा आंधळेला आता दणका देण्यात आला. कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. छप्पनहून अधिक दिवस उलटूनही कृष्णा आंधळे अजूनही सापडत नाही. त्यामुळे न्यायालयानं त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचे बँक खाते आणि संपत्ती जप्त केल्याने तो शरण येतो का याचीही चर्चा होते. गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देणारा कृष्णा आंधळे हा अजूनही फरार असल्यानं हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. गुन्हे शाखा, सी I D आणि एस I T Krishna आंधळेचा शोध घेत आहेत, मात्र तो अद्यापही सापडलेला नाही. त्यामुळे सी I डीच्या वतीनं न्यायालयात कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या अगोदर खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याची देखील संपत्ती गोठवण्याचं काम सी I D आणि एस I टीने केलं होतं. त्यानंतरच वाल्मिक कराड याच्या नावावर अनेक प्रॉपर्टी असल्याचं समोर आलं. त्यासोबतच वाल्मिक कराड याच्या दोन्ही पत्नींच्या नावे करोडो रुपयांची प्रॉपर्टी असल्याचं देखील समोर आलं. तेव्हाच वाल्मिक कराड शरण आला होता. त्यामुळे आता कृष्णा आंधळेच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे हे स्पष्ट होणार आहे आणि त्यातूनही काही माहिती मिळते का तेही समोर येणार आहे. धारूर आणि केज येथे असलेली त्याची बँक खाती आणि पाच वाहनं जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे आता कृष्णा आंधळेचा आर्थिक कोंडमारा होण्याची शक्यता आहे. या अगोदर वाल्मिक कराड याच्या संपत्तीच्या जप्तीची न्यायालयाकडे परवानगी मागितल्यानंतरच कराड हा सी I डीला शरण आला होता. त्यामुळे आता कृष्णा आंधळे तपास यंत्रणांना शरण येणार का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. धाराशिवमधील एका सी सी टी व्हीमध्ये समोर आले की हे सर्व आरोपी एका गावात गाडी सोडून पळ काढतात. त्यानंतर शेतातून, जंगलातून त्यांनी पळ काढला. त्यानंतर सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे गुजरातला एकत्र लपले होते असं सांगितलं गेलं. मात्र तिथून पैसे आणण्यासाठी गेलेला कृष्णा आंधळे हा परत आलाच नाही. त्यामुळे कृष्णा आंधळे गेला तरी कुठे हा मोठा प्रश्न तपास यंत्रणांसमोर आहे. कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. एकूणच आता कृष्णा आंधळे सापडतो का, त्याची संपत्ती एकूण किती आहे आणि त्यातून पोलिसांना काही माहिती मिळते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच न्यायालयाचा हा निर्णय याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.